तर नमस्कार मित्रांनो, तुमचाच मित्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज गणपती बसवायचे होते, त्यामुळे आम्ही गणपती आणलेला होता. गणपती बसवायला उशीर झाला होता, कारण आम्ही कामाला गेलो, त्यामुळं गणपती आणायला घरी कोण नव्हतं. आणि इथं गणपती बसून झाले होते, तिकडे वीज मामाची इथं गणपती बसवतात, त्यामुळे मम्मीला म्हटलं पटकनी रांगोळी काढ. हा मग काय आरती बिरती करू म्हटलं. आरती बिरती झाली आणि मग मी निघालो. तो वाट राहतो गणपतीचं फळवेळ राहते, पाच फळं ते ते फळवेळ घेऊन निघालो पळत पळत मामाची इथं. आणि एकदा पाऊस पण झाला तर मग चिडचिड झाली. ते बघ फळं होते माझ्या, पळत पळतच गेलो. आणि डेकोरेशन हे बघा, इतकं भारी डेकोरेशन केलेलं होतं. बाहेरून जितकं दिसत होतं, मध्ये गेल्यावर हे बघा एकदम भारी. लहान लहान पोरांनीच केलं, पण एकदम भारी खास डेकोरेशन केलेलं होतं. मग आता इथं चालू होतं, सगळे येत होते, टाइमपास करत होते. आमचा सावड्या बिवड्या सगळे जमले होते. आणि इकडं आता चालू होतं का असं केलं तसं केलं म्हणून हे झालं चांगलं झालं म्हणून बोलत होते सगळे. आणि मी इकडं होतो, माझ्या शेजारी इकडं बाबा होते. हे बघा आमचे बाबा आणि आमचा दादा चालू होतं. मग ते आमच्या दादाने तिकडं खाली गणपती बसवत होते, ते पेड जरासं हे झालं होतं, ते पुसून घेतलं. आणि इकडं गणपतीचे ते असं गळ्यात तो धागा घालतात, तो धागा होता. आणि हा बघा गणपती बाप्पा, एवढी अशी मूर्त आणली होती गणपती बाप्पाची. मग काय 4-5 फोटो काढून घेतले स्टेटस बिटस टाकायला. मग गणपती बाप्पाला आम्ही बसवलं, गणपती बाप्पाला बसवलं. आणि मग म्हणलं आज पहिलाच दिवस आहे, तर म्हणलं आज मामा आणि मामी तुम्ही दोघं आरती करून घ्या म्हणलं. तर मग
मग मामा आणि माम्या आरती चालू झाली. मामा आणि माम्या आरती करत होते. तर आरती
राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया मोरया.
तर मग काय आरती बिरती झाली होती. आरती झाल्यावर आपलं काय राहतं फक्त मोदक खायचे. तर आज पहिला दिवस होता, मोदक होते इथं. मग सगळे गणपती बाप्पाची पूजा करत होते, गणपती बाप्पाला ओळत होते. आरती झाल्यानंतर बाकीचे काही गणपती बाप्पाला गंध लावायचं राहिले होते, म्हणून इकडं ना मामीना प्रसाद आणला होता. आबा हे प्रसाद खायला कशी धनू बघा कशी करत होत्या बघा. मग हे कोण आले, हा बघा इकडं कोणीतरी प्रसाद आणला होता. थांबा थांबा बघतो एक मिनिट. हा बघा याने प्रसाद आणलेला होता आमच्या बाई याने, मोदक होते. तुम्ही मोदकाचा विषय बघा बरं काय होतो. एक मिनिट, तुम्ही गंगे बघा कसं मोदक चोरते आता. हा थांबा थांबा, हा हे बघा आता बघा.
<laughs> मग दोन मोदक चोरले तिनं. मग सगळ्यांना मोदक बिदक वाटले, प्रसाद बिसाद खाल्ला मस्तपैकी, मला पण दिला प्रसाद. मग आमचे सुन्या मामा आहे ना इकडं गुलाल लावत होते, मला गुलाल लावला. इकडं बाबाला म्हणलं, आजीला म्हणलं तुम्ही थांबा म्हणलं, इकडं बघा म्हणलं, तुमचा एक फोटो काढू म्हणलं गणपती बाप्पासोबत. मग काय सगळं झालं, आम्हाला लाईटिंग फिट करायला यायचं होतं, लाईट माळ राहिलेलं होतं. मग मामा मीच राहिलो शेवट. मग म्हटलं आता जायच्या आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि मग घरी जाऊ. घरी जाऊन परत आलो लाईटिंग फिट करायला, तर सावड्या आणि श्रावणी येईलच होती. मग काय थोड्या वेळाची आम्ही लाईटिंग बिटिंग फिट केली मस्त. आमच्या दादाने म्हटलं आता मी चाललो म्हटलं घरी, लाईटिंग फिट झाली, मला लय झोप येऊ राहिली म्हटलं. तर हे बघा किती भारी वाटत होतं, एकदम छान वाटत होता. लाईटिंग माळ एकदम चमचम चमचम करत होती. तर मग काय म्हणलं आता बाबाला म्हणलं चला मी जातो म्हटलं घरी, मला लय झोप येऊ राहिली. मग मी निघालो घरी. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर असे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.